नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जी काळाची चाल आहे ती भक्तांची ढाल आहे. क्षणात बदलेल सृष्टीला तो महाकाल आहे. क्षणात बदलेल सृष्टीला तो महाकाल आहे. शिवशंभो सर्वांचे तारणहार, शिवशंभो सर्वांचे तारणहार, करीतो व्रत महाशिवरात्रीला. नमन माझे चित्त माझे मन माझे, देवळातील शंकराच्या चरणी, शंकराच्या पायी. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुट झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी, तुझविन शंभो मज कोण तारी. शिवशंकराची महिमा अपरंपार, शिवशंकरांची महिमा अपरंपार, शिवशंकर करतात सर्वांचा उद्धार. त्यांची कृपा तुमच्यावर नेहमी असो आणि भोळे शंकर आपल्या जीवनात नेहमी आनंदच आनंद देवो. ओम नमो शिवाय. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त मराठी छोटीशी कविता लिहिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.